मागा, कारण या माझ्या लाडक्या बहिणी पुढच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देणार आहेत. आणि म्हणून मी आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आपला आशीर्वाद हवाय. सोलापूरकरांचं भाजपवर प्रचंड प्रेम आहे. सोलापूरकर व्यक्ती पाहत नाहीत, सोलापूरकर कमळ पाहतात. कमळावर त्या ठिकाणी बटन दाबतात. कमळ हे लक्ष्मीचं वाहन आहे, कमळ हे समृद्धीचं निशाण आहे. कमळ चिखलामध्ये फुलतं पण त्याच्यावर कधीच डाग पडत नाही, असं आपलं कमळ आहे. त्यामुळे येत्या 15 तारखेला त्या ठिकाणी मतदानाच्या केंद्रावर जायचं, फार विचार करायचा नाही. प्रत्येकाला 4 मतं द्यायची आहेत, 4 वोट द्यायचे आहेत. ज्या 4 ठिकाणी कमळाचं बटन दिसेल तिथे बटन दाबायचं, बाहेर यायचं आणि 16 तारखेला आपला महापौर निवडून द्यायचा. बंधू भगिनींनो, 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी हा देवा भाऊ घेईल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.